ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मतदारांच्या मतदानासाठी लागलेल्या लांबच लांब रांगा, तरुणांमध्ये असलेला अफाट उत्साह आणि विशेषतः सुशिक्षित मतदारांनी मतदानासाठी घेतलेला पुढाकार हे आजच्या मतदानाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. ठाणे शहरामध्ये आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळी 7 वाजल्यापासूनच आपलं मतदान करण्यासाठी नागरिकांच्या रांगा ठाणे शहरातील विविध ठिकाणच्या मतदान केंद्रांवर लागल्याचं चित्र बघायला मिळालं. सकाळी मॉर्निंग वॉकला जातानाच येताना मतदान करून येऊ अशा प्रकारचा संकल्प घेऊन लोक घराच्या बाहेर मतदानासाठी पडल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. विशेषतः नवतरुणांमध्ये जे पहिल्यांदा फर्स्ट वोटर होते त्यांच्यामध्ये तर मतदानाबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात कुतूहल असल्याचं चित्र बघायला मिळालं. आपण आपलं सरकार निवडू शकतो हा एक अनुभव आणि हा एक विचारच त्यांच्यासाठी प्रचंड उत्साहवर्धक असल्याचं चित्र देखील या निमित्ताने बघायला मिळालं. आज सकाळी तरुण तरुणांच्या रांगा या संपूर्ण मतदान केंद्राचं वैशिष्ट्य ठरत होतं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. एकीकडे तरुण मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडत असताना दुसरीकडे ज्येष्ठ नागरिकांनी देखील मतदानासाठी मोठ्या संख्येने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि आज सकाळी मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिक देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रांवर वेगळी सोय केली असल्याकारणाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आजचं मतदान हे मोठ्या प्रमाणात सुसह्य ठरत असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या, त्यामुळे काही ठिकाणी मतदान हे संथ गतीने सुरू असल्याचं देखील बोललं जात होतं. त्यामुळे नागरिक आणि मतदान अधिकारी यांच्यामध्ये काही ठिकाणी खटके उडाल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. ठाणे शहरामध्ये विविध ठिकाणी आज सकाळी महिला वर्गाने देखील मोठ्या संख्येने मतदानासाठी सहभाग घेतला होता. महिलांसाठी देखील मतदानाच्या वेगळ्या रांगांची सोय करण्यात आल्याने महिलांना देखील पटापट मतदान करता येत होतं. मात्र असं जरी असलं तरी काही ठिकाणी मात्र मतदानासाठी खूप मोठ्या प्रमाणात वेळ लागत असल्याचं बघायला मिळालं. विशेषतः ठाणे शहरातील उपवन परिसरातील गोविंदमनी या ठिकाणच्या मतदान केंद्रात तर अक्षरशः 2-2 तास मतदार रांगेत उभे असल्याचं चित्र बघायला मिळालं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अव्यवस्था देखील होती. या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये पंखे देखील नव्हते. निवडणूक आयोगाने पंख्यांची सोय केली नव्हती. एकीकडे AC दिसत होते, मात्र दुसरीकडे साधे पंखे देखील या ठिकाणी लागले नसल्याने मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचं चित्र बघायला मिळत होतं. घामाच्या धारा लागलेल्या होत्या, तरी मतदारांचा उत्साह मात्र किंचितही कमी झाला नसल्याचं चित्र आज बघायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज कुटुंबासह आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावला. यावेळेस पत्रकारांशी बोलताना ठाणे शहरामध्ये आता आम्ही फक्त लीड मोजणार आहोत. कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही फक्त किती मताधिक्याने उमेदवार निवडून येणार याचाच विचार करीत असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. नौपाडा परिसरामध्ये काही भागांमध्ये बोगस वोटिंग सुरू असल्याचा दावा करण्यात आला होता. या दाव्यावर देखील श्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया देत विरोधकांनी आता आपली शस्त्र टाकली आहेत, आम्हाला बोगस मतदान करण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितली. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा देशाचं नेतृत्व करण्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याचं देखील श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
आज संपूर्ण मतदार जो आहे आज महायुतीच्या प्रेमात आहे. आज आम्ही ठाण्यामध्ये जे काम केलं आहे, ठाणे हा शिवसेनेचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या ठाण्यावर शिवसेना प्रमुखांनी प्रेम केलेलं आहे. या ठाण्यासाठी मी गेले अनेक वर्ष काम करतो. या ठाणे हा महायुतीचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथं मतदार स्वेच्छेने स्वतः आजच्या 20 तारखेची वाट पाहत होते. त्यामुळे ज्यांनी वक्तव्य केलं आहे त्यांनी हत्यारं खालीच टाकलेली आहेत, पराभवाची चाहूल त्यांना लागलेली आहे आणि जेव्हा पराभव दिसतो त्यावेळेस मग अशा प्रकारची वक्तव्य लोकांकडून ऐकू येतात.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
विद्यमान खासदार राजन विचारे यांनी ठाणे शहरामध्ये आज आपल्या कुटुंबासह मतदानाचा अधिकार बजावला. तत्पूर्वी सिद्धिविनायक मंदिर येथे जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे आशीर्वाद घेऊन सराई येथील सेंट जॉन शाळेमध्ये जाऊन त्यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. मतदान सुरळीत चाललेलं असलं तरी काही ठिकाणी बोगस मतदान, त्याचप्रमाणे मतदारांचं नाव मतदार यादीतनं वगळण्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल त्यांनी टेंडर वोट द्यावं असं यावेळेस श्री राजन विचारे यांनी सांगितलं. यंदाची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच विजय होईल असा विश्वास यावेळेस श्री राजन विचारे यांनी व्यक्त केला.
आजच या सेंट जॉनमध्ये एका मतदाराचा नावावरती दुसरा मतदार त्या ठिकाणी करून गेलेला आहे. म्हणजे कशा पद्धतीने इथे इथली सुद्धा मी आज कलेक्टर साहेबांना सुद्धा फोन करून सांगितलेलं आहे. कालच रात्री मला 2:30 ते 3 वाजता मला जेव्हा ही इन्फॉर्मेशन मिळाली की या ठिकाणी 1200 ते 1500 लोक या बोगस मतदान या ठिकाणी करणार आहे, म्हणून मी इलेक्शन कमिशनरला सुद्धा मेल केला होता, कलेक्टर साहेबांशी बोललो होतो, पोलीस कमिशनरांशी बोललो होतो, राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्याशी सुद्धा मी ईमेलद्वारे त्यांना हे पाठवलं होतं. आणि अशा पद्धतीने जर झालं तर मला वाटतं काहीच हे राहणार नाही. जनतेचा या ठिकाणी जनतेचा सुद्धा विश्वास उडालेला आहे.
शिवसेनेचे उमेदवार श्री नरेश म्हस्के यांनी देखील आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. या निवडणुकीमध्ये आपलाच विजय होईल असा विश्वास यावेळी श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला.
आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि माझं बालपण आणि माझं पूर्ण आयुष्य ह्या आनंदनगर ह्या वस्तीमध्ये गेलेलं आहे. माझ्या आयुष्याची राजकारणाची सुरुवातसुद्धा ह्याच वस्तीत केलेली आहे आणि ह्याच वस्तीने मला नगरसेवक बनवलेलं आहे आणि यामुळेच मी सभागृह नेता असेल, महापौर असेल आणि आता खासदार बनतो आहे. आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. सकाळपासून प्रचंड रांगा लागलेल्या आहेत मतदानाकरता. नक्कीच जो नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याकरता, तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता जो उत्सव आहे, हा महोत्सव आहे, त्याच्यामध्ये लोक आनंदाने सहभागी होत आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
लोकसभेच्या निवडणुकांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र अनेक ठिकाणी मतदानामध्ये मतदार याद्यांमध्ये काही घोळ असल्याचं स्पष्ट होत होतं. अनेकांच्या एकाच घरातल्या मतदारांची नावं वेगवेगळ्या ठिकाणच्या मतदान केंद्रांमध्ये आल्याकारणाने मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागला. काही जणांची विशेषतः लोकमान्यनगर, सावरकर नगर, शास्त्रीनगर आदी शहरातील भागात नागरिकांच्या एकाच कुटुंबातील नावं वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर आल्याचं दिसून आलं. येऊर गावातील मतदारांची केंद्र शास्त्रीनगर भागात आली होती, तर शास्त्रीनगर भागातील मतदारांची अन्यत्र अशा प्रकारच्या घटना दिसून आल्या. त्याचप्रमाणे इतरही अनेक प्रकारच्या अशा गोष्टी दिसून आल्या ज्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अजिबात एक्सपेक्टेड नव्हत्या.
विशेषतः नौपाडा परिसरामध्ये काही ठिकाणी बोगस वोटिंग होत असल्याचा आरोप देखील करण्यात आला. गेले 30 ते 35 वर्ष सरस्वती शाळेमध्ये आपण मतदान करत आहोत, मात्र आता शाळेची इमारत पडली असतानासुद्धा मतदार यादीत नाव होतं, मात्र यंदा यादीमध्ये नाव नाही असे तक्रार अनेक मतदार करत असल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं. लोकमान्य नगर परिसरामध्ये तासभर मतदान यंत्र बंद असल्याची तक्रार नागरिकांनी केली होती, मात्र 15 मिनिटांमध्ये या ठिकाणची मतदान केंद्र सुरू करण्यात आल्याचं या निमित्ताने सांगण्यात येत होतं. इतरत्रही मोठ्या संख्येने नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजावला. आमदार श्री संजय केळकर, आमदार श्री जितेंद्र आव्हाड, आमदार श्री निरंजन डावखरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला.
मतदान जोरदार चालू आहे. शासकीय यंत्रणा हातात धरलेल्या आहेत. जिथे मतदान आपल्याला कमी होणार आहे माहिती आहे, तिथे मशीन स्लो केल्या गेल्या आहेत. हे सगळं आमच्या लक्षात येतं.
काही ठिकाणी मशीन देखील बंद पडते.
काही एक मत द्यायला जर 5 मिनिटं लागणार असतील तर एका तासात किती मतदान होईल? 12. पूर्ण दिवसात किती मतदान होईल? 120. आणि यादी आहे 1400ची. कसं होणार आहे? इलेक्शन कमिशन जर कोणाच्या हाताचं बाहुलं बनून तिथे काम करणार असेल, अधिकारी मुद्दामून वोटिंग स्लो करणार असतील, तर इलेक्शन घेऊ नका ना, रद्द करून टाका ना.
बोगस मतदानासाठी काय करणार का?
बोगस मतदान करतायत, इलेक्शन मशीन स्लो करतायत, मुद्दामून मुद्दामून. फोटोग्राफ ओळखीचा येत नाही, तुमचं वय ह्याला मॅच होत नाही. तुम्हाला काय दिलंय? 14 बे दिलेत ना, मग आधार कार्ड वरती क्लिअर नाही आहे. कसली कारणं देतात निवडणूक अधिकारी?
मोदींच्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, सुविधेसाठी, गरीब कल्याणासाठी आणि विकसित भारतासाठी मतदार जे आहेत ते भरभरून या ठिकाणी मतदानाला येत आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतदार ठाण्याचे सुज्ञ जागरूक मतदार देतील असा मला विश्वास वाटतो.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.